औरंगजेबासारखा प्रशासन अबू आझमी देणार आहेत का?
नमस्कार, MahaMTB मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण सध्या विधान भवन परिसरात आहोत आणि आपल्यासोबत आहेत भाजपचे आमदार पराग अळवणी सर. सर, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. सर, काल अबू आझमींनी औरंगजेबाची स्तुती केली. त्यांनी म्हटले की तो उत्तम प्रशासक होता. यावर काय?
बघा, औरंगजेब सारख्या नराधमाचं ची स्तुती ही छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आहे, धर्मवीर संभाजीराजांचा अपमान आहे. हा तमाम त्या काळामध्ये हिंदवी स्वराज्यासाठी आपलं बलिदान केलेल्या मावळ्यांचा अपमान आहे. आणि एका अर्थाने मी असं म्हणेन की ही देशद्रोही कृत्य आहे. त्याला देशद्रोहीच्या चौकटीत बसेल की नाही मला माहिती नाही, परंतु लहानपणापासून आम्ही एक गोष्ट शिकलेलो आहोत की औरंगजेब हा किती क्रूर होता. औरंगजेब यांनी कशा पद्धतीने अत्याचार केले, औरंगजेबाच्या फौजेने किती मंदिरं तोडली, महिलांवर अत्याचार केले. आता हा उत्तम प्रशासक कसा बनला? म्हणजे औरंगजेबासारखा प्रशासन अबू आझमी देणार आहेत का? आणि उत्तर प्रदेशमध्ये त्या लोकांनी तसंच प्रशासन दिलं म्हणून उत्तर प्रदेशने समाजवादी पार्टीला बाहेर काढलं. आणि त्यामुळे हा अपमान सहनच नाही करू शकत. आणि त्यामुळे आज जवळजवळ एकमुखी मागणी ही सभागृहाने केली की अबू आझमीला सस्पेंड करा.
धनंजय मुंडेंनी राजीनामा दिलाय, मात्र राजीनामा देण्यास विलंब झाला असा आरोप विरोधक करत आहेत.
नाही, मला वाटतं हा ज्याचा त्याचा विषय, कधी त्यांनी राजीनामा द्यावा आणि प्रत्येकजण आपली कायदेशीर लढाई लढत असतो. सो त्यांनी काल का नाही दिला आणि आज का दिला याच्यावर मी भाष्य करणं योग्य नाही.
आदित्य ठाकरेंनी राष्ट्रपती राजवट लागू करण्याची मागणी केली आहे.
मी ऐकली नाही ही मागणी, पण कंटेंट नसेल की असं काहीतरी बोललं जातं असं माझं मत आहे.
धन्यवाद सर आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. कॅमेरामन आलेख चाळकेसह मी अवंती भोयर, MahaMTB Mumbai.